फिक्स झालेले, आता पुढचा नंबर ऋषाचाच, संपला विषय.
कशी झाली?
एक नंबर तगडी, त्याच्या पर्सनॅलिटीला शोभती जरा.
नीट बोल.
जेवढ्या गाड्या शोरूम मध्ये लोक पार्किंग नाही ठेवत, तेवढं तू तुझ्या घराखाली ठेवतो. कसं वाटतं ऋषी शेट्टी तुम्हाला?
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या दोन ब्लॉगला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं त्यासाठी धन्यवाद. आणि हा देखील ब्लॉग खूप भारी होणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, एक नवीन गाडी घेतोय आपण. लोक आता कंटाळले असतील, बट ही गाडी माझी फेवरेट गाडी आहे आणि मला खूप दिवसापासून घ्यायची होती. सो आता ती गाडी फायनल घेतोय आणि ही गाडी आपली शेवटच्या शेवटची म्हणजे आता बऱ्याच दिवसांनी दुसरी गाडी येईल. तर कशी आहे, काय सगळं तयारी चालू आहे आज. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओ. काय माहिती कसं वाटतंय आपण नवीन गाडी घेतोय?
तू काय, मी नाही बघितली.
मम्मीला मम्मीने तर बघितलीच नाही गाडी, आणि ह्या वेळेस काय कोणाला सांगितलंच नाही. मम्मीला माहीत पण नाही कुठली गाडी, फोटो बिटो काही दाखवलं नाही आहे. पण मम्मीला फक्त नावाला माहिती आहे कुठली गाडी, पण चांगली गाडी कशी आल्यावर तुला कळलंच की.
काय सांगत नाही ती. तीच ते मनानच हे करतं, काय घ्यायचं ती घेते. काय माहिती कशी आहे ती.
फक्त एवढ्या गाडीत आपण जास्त ठीक आहे ठीक आहे सॉरी सॉरी काय नाही. कुठं चालली तू?
मी चालली बाहेर.
बघा मम्मी आमच्या आमच्या घरच्यांना काय म्हणतात त्याला, आमच्या घरच्यांना एक्साइटमेंट नावाचा प्रकारच नाही.
काय
आमच्या घरचे एक पोरगा गाडी घेते ते राहिल्या बाजूला स्वतःच्याच कार्यक्रमाला चालत. हा कुठं चालल्या, कुठं चालली?
बाहेर बाहेर चालले रे.
हळदी कुंकाला.
हा, हळदी कुंकाला चालले.
बघा इथं पोरगा एवढं भारी घेते गाडी घेते आणि हिला हळदी कुंकाचं पडलं दुसऱ्यांचं. काय मग कुठवर पडतं तुला आहे का? काहीच एक्साइटमेंट नाही हो, काहीच. आता माझ्या मला जाऊन हारबेर
गाडी काय दोन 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 महिन्याला घेते, त्यामुळं काय एक्साइटमेंट नाही.
हा हा असं म्हणते मला हानते बरं का. तुम्हाला वाटलं कुरवायलंय, मला कानपडीत मारले मम्मीने.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
सो आता चला मी हारबीर घ्यायला जातो, मग बघूयात. हा चांगला मोठा आहे. अरे बापरे, खालून खालून उचल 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 खालून
चालेल चालेल, उचल उचल
उचल उचल उचल उचल. नाही नाही तू ऍडजस्टमेंट टाक रे असं म्हणतो होता.
लय घाल नाही घाल दादा.
हम्म बराच मोठा हार आहे, एवढा मोठा हार. ठेव गाडी. हार देखील घेतलेला आहे आणि इकडे बघू शकता मागच्या साईडला हार ठेवलाय. बराच मोठा असा हार आहे, बराच म्हणजे लय मोठा आहे. मला वाटतं गाडीला हा मागचं सीट अख्खं गच्च भरलंय.
सीट भरली आखी बघ ना मागची. एक माणसं एवढी.
हार उचलायला पण तुम्ही आता मागच्या फुटेजमध्ये पाहिलं, आम्हाला दोघं जण लागले परत हात हार ठेवायला. विचार करा एवढा मोठा हार आहे. काही नाही, हाच हार आम्हाला थोडा स्वस्तात भेटला असता, बट आता इकडं जरा महाग भेटला. काही विषय नाहीये. गाडीच्या बाबतीत असा विषय झाला की बहिणीला ॲक्च्युली माहीत नव्हतं कुठली गाडी. तिला मी सांगितलेलं आपली सेल्टोस गाडी घेतलेली. मी आधी सेल्टोसच बुक केली ती, बट नंतर बहिणीला जरा थार आवडत होती, सगळ्या गोष्टी चालू होत्या, त्यामुळे मग मी जरा हळूच नकळत तिथली बुकिंग केलेली ती ट्रान्सफर केली तिकडं थारला आणि सेल्टॉस कॅन्सल करून थार घेतली. सो तिला आयडिया नाही आहे आणि ती शोरूमला पण येणार नाही, ती कंपनीत असेल मे बी. ते डायरेक्ट घरी गेलो तिला गाडी काय येणार कुठली काय नाही. सो तिच्या रिएक्शन बघायला पण खूप मजा येणार आहे.
यार ऐसे गेम में चीटिंग होगी ना तो मैं नहीं खेलूंगा.
फायनली पाच वाजले आहेत, चार वाजता डिलिव्हरी होती, पाच वाजलेले आहेत. आता सर्वजण येऊन थांबलेले, मीच घरात आहे. मस्त चेंज वगैरे केलेलं आहे, कपडे वगैरे सगळं ब्लॅक घातलेलं आहे मी, कारण आपली गाडी पण ब्लॅक आहे
अरे मैं तो पूरा काला हो गया यार.
म्हणून सगळंच ब्लॅक घातलं मी. बघू ट्राय केले कॉम्बिनेशन कसं दिसतं काय दिसतं काय माहिती. माझ्यासोबत इकडं आमचा दादा आहे, फुल गोल्डन मॅन. अंगठे दाखव, अंगठे अंगठे येऊ. हा तिथं पोचतो आम्ही. आदित्य वगैरे सगळे आले, आक्या पण आलेले, सगळी पोरं थांबलेत, मीच राहिले फक्त घराच्या मागे एकटा. पप्पाने वगैरे फोन केलेला आहे, सर्वजण येतील.
A few moments later.
कोणता वाला? हा का? अरे तो वाला तो
किती वेळ झालं येऊन तुला?
कुणाला? म्हणजे तुला काय म्हणायचं, मुद्दा काय तुझा?
म्हणजे विचारतोय मी जस्ट फक्त फीडबॅक घेतो.
खूप वेळ झाला भावा.
कसा वैतागलायस तू भावा?
हो, नेहमी सारखेच
दर कोण
आपलं किती नेहमी सारखे किती ब्लॉग आहेत रे, किती ब्लॉग आहेत आपले.
गाई
अरे माझ्या ब्लॉग मध्ये किती असे वेळा झाले की आम्ही फक्त ऋषाची वाट बघत थांबलो.
एवढा.
किती वेळा झाले असं?
अरे पण त्याच्या तुझ्या गाडीला कोण आलं सगळ्यात आधी? मी चालतो होतो
मग
कधी आलता?
ह्याच्या गाडीच्या वेळेस सगळ्यात पहिलं मी येतो.
हा का?
हा लिटरली घरी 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 आंघोळ करत असतो.
हो, तिची पण झालं तेव्हा.
तुमच्या इथला तो लोकमान्य नगर मधला तो, ऐक की ऐक की तो हाय, ऐक ना, इंजिनियर केलेला तो पेरू विकतो बघ, त्याच्याबरोबर ओळख झाली माझी माहिती का?
अरे याला तुला काहीच वाटत नाही असं बोलायला.
एक तास गप्पा मारत बसलो होतो त्याच्याबरोबर, माहिती का? तो ऑफिस समोर असतो, इतकं लावतो. हा माझा फीडबॅक नाही, सगळ्यांना माहिती. आदित्य आदित्य म्हणला मी आलोच म्हणला ना, म्हणजे समजा एक तासाने येणार.
तसं आता खरं खरं सांगायचं तर एक तास
हा ना यार, काहीतरी बोलतो कसं
मोहित
काहीतरी काय बोलतो तू?
तो.
पण तू पण तुझं पण तर बरोबर बोललाय.
हा बरोबर आहे,
काय
तुझं पण तर त्यांनी एक तास आलो म्हणलं की तुम्ही दोन तास ठेवा तुमचा काढून चोवीस तास बाजूला त्या यांच्यासाठी.
बरोबर आहे. ठेवा.
मला वाटलं तू इकडनं बोलत इतका वेळ कॅमेरा चालू झाला मग तिकडनं बोलायला लागला.
नाही नाही,
हा ना, त्याचा ब्लॉग आहे म्हणून तिकडे बोलायला लागला.
कारण सांगतो, कारण
पार्टी बदल लिया साला.
सांगतो त्याच्या मागचं कारण तुझं पण तर पॉईंट त्याचीच आहे.
अरे पण मुद्दा माझा चालू होता का आता?
नाही, ही गोष्ट आत्ताची सवय नाहीये, टिकटॉक टिकटॉक पासूनची सवय आहे.
पण त्याला सांग. अरे टिकटॉक पासूनची नाही, ह्याच्या जन्मापासूनची सवय आहे.
अरे तू लेट आला, तू माझ्यावर का फिरवतोय सगळं?
अरे ह्याच्या जन्म.
मला काही कळत नाही देवा. अरे आता मी आता मी येऊन थांबलोय.
तुझी जर्नीच लेट पासून चालू झाली आहे भावा, लेट येण्यापासून.
अरे देवा,
हा, आणि आजचा कार्यक्रम सांगा तो कम्प्लीट एक्सप्लेन करा की महिन्यात एक पाचवी गाडी स्वतःची.
हा की नाही नाही
महिन्यातनं पाचवी.
हा मग काय, फक्त तुझ्या गाडी घेण्यासाठीच येतोय आम्ही इकडे.
नाही नाही आदित्यने त्याची जर्नी कसं लेट सर्वांना थांबून थांबून चालू केली, तसं मी तुझ्या पावलांवर पाऊल ठेवतोय, म्हणून मी पण सगळ्यांना लेट करतोय. हा मी तुझ्याकडून काय म्हणतात आदर्श घेतलाय,
मला तुझ्या मला तुझ्याशी सभ्य भाषेत बोलता येत नाही, त्यामुळे मी ब्लॉग मध्ये नाही बोलू शकत.
त्यामुळे मी आधीच आधीच तुला सांगितलं ब्लॉग चालू आहे बाबा, तोंडातून काहीतरी फुटल.
हा हा हा, म्हणून मी शांत बसलो.
गाईज, ही आपली गाडी आहे X V seven double O. आता ती बाहेर मस्तपैकी ब्लॅक कलर घेतलेला आहे मी. I guess मी ब्लॉगमध्ये बोललो नाही आहे, पण तीच गाडी आहे. आणि आता तिकडे मस्तपैकी पॅकिंग बिकिंग चालू आहे आता गाडीची.
तिथे लय मस्त होणार आहे बघ. फटाके बिटाके आणून ठेवले आमच्या घरी. आता तिथे चला.
अरे एक नंबर, हा, एक नंबर रे, मस्त रे मस्त. काय भारी बोलला तो. आणि एक समजावण्या टाईप.
पहिला ब्लॉग आहे माझा या कॅमेरा.
हो, आणि मला वाटतं शेवटचं, कारण की ऋषीने ज्या ज्या गोष्टी घेतल्या त्या वापरत कधी आणलेल्या नाहीत.
नाही नाही, हे माझा आख्या जवळपास कितीला आलं त्याच्या म्हणण्यानुसार दोन वाजता इथं पोहोचलेलं आहे.
अभिनंदन. ब्लॉगवर फोकस करतोय कोण?
त्या गाडीचं काम निघालंय आणि सहा वाजले जातो तरी आत्ता आलाय तो.
येस, नाही नाही खरं होतं.
त्यात पण येऊन पण पाच मिनिटं.
आज मला मानसिक आनंद एवढा झाला, आज मला प्रत्येक मानसिक आनंद झालेला आहे की प्रत्येक वेळेस हा मला थांबवतो, आज मी उशिरा प्रॉपर आलेलो आहे.
आज मी आदित्यला थांबवलं, तुला कळतंय का?
<laughs> मग तुला बी मानसिक आनंद झालाय का? ओके.
अशा रीतीने आपल्या गाडीची डिलिव्हरी घेतलेली आहे. अरे संपला, धूर पण गेला मागचा आला असेल कुठे तुम्हाला चांगला. ही आहे आपली नवीन गाडी. कशी वाटते कमेंट करून सांगा. आणि असं बरोबर असं जवळपास मागच्या याच्यामध्ये मी जाऊन टाकलं होतं की कुठली गाडी घ्यायची कुठली गाडी घ्यायची. ऑलमोस्ट लोकांनी हीच कमेंट केली आणि हा म्हणजे जिगर टीममध्ये कोणाची थार नाही, मग मी मनावर घेतलं म्हणजे कोणाकडे नाही म्हणजे मला घ्यावं
फारच पाहिजे.
आणि मग आठ महिने थांबला.
लागतं. हा, आठ महिने थांबलो बट ते प्रोसेसमध्ये होतं आणि घेतली, मला भेटली लवकर डिलिव्हरी आणि फायनली गाडी तिथं समोर आहे.
कशी झाली सांगा.
एक नंबर तगडी. त्याच्या पर्सनॅलिटीला शोभती जरा.
नीट बोल. हा, आधी तर पहिल्यांदा काहीतरी असं माझ्याबद्दल चांगला वाटलं मला,
काय बोलला काय बोलला
नाही, जे खरं असं ते बोलतो मी.
काय बोलला तो आता?
त्याच्या पर्सनॅलिटीला शोभती.
असं हो, शंभर टक्के.
आनंद झाला माझ्या कानाला, तृप्त झाले माझ्या कान.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
तुझ्या क्लब मध्ये तो ओढून घेतोय सगळ्यांना.
माझी इच्छा सगळेच सगळे माझ्या क्लबमध्ये आले पाहिजे, मग आम्ही सगळे सोबत फिरायला जाऊ.
बट don't worry guys, अजून मला टाइम आहे.
टाइम बिम काय नाही, दोन दोनच महिने आले आता बघ.
पण त्यांनी मेन तो मेन तू पण मेंटली प्रिपेअर झालाय ना, चालू आहे ना तुझं पण नियोजन, पण मग थोडंफार जाईल.
हा बस.
गाईज, गाडीचा ब्लॉग आहे आपला, तिथं फोकस करा. गाडी बघा कशी आहे, तुम्हाला गाडी दाखवतो मी. रेंट पे चाहिए तो हम धंधा चालू करने वाले हैं. मेरे पास कुछ धंधा नहीं था इतने दिन. अभी मैं Rushi kanekar नहीं, Rushi kanekar car rental service आता चालू करणार आहे लवकरच.
ये चालू धंदा आहे.
लवकर तुमच्या सेवेत शाखा क्रमांक एक स्वतः माझ्या घरापाशी. आणि Rushi kanekar कार रेंटल उद्योग समूह महाराष्ट्र राज्य भारत रा- भारत देश.
जवळ घे व्हिडिओ मध्ये जाहीर मला हा की आता ह्याचा नंबर फिक्स
मी सांगितलंय परवाच्याच व्हिडिओ मध्ये आहे ना, त्याला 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 मुदत सहा महिने दिलती, त्याच्यातले आता तीन महिने संपले, तीन महिने बाकी, तीन महिन्यानं चालू.
तीन महिने कुठे, आता तर दोन महिने म्हणले मागच्या महिन्यात, लगेच तीन महिने.
हा. मग लगेच लवकर दिवस जाते.
फिक्स झालेले. आता पुढचा नंबर ऋषाचाच, संपला विषय. आता बाकी आहे इकडे तिकडे तोंड घेऊन फिरणं बंद, एका ठिकाणीच राहायचं आता, संपला विषय.
स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
हा कॅमेरा आहे ना हा, आता मग आपला तरी कळतं की काढतोय तर आपण थोडं थांबू शकतो की बाबा जरा आता नीट बोलू, पण हा कधी चालू असतो कळत नाही.
नकळत नकळत चालू आहे सगळं शूट.
त्यामुळे तिथं आलो ना की जरा एकदम व्यवस्थित, उगाच शिव्या बिव्या द्यायच्या नाही. झाला प्ले नाही झाला, अडकला, तीन जीबी आला, दहा जीबी आला.
पण ठीक आहे माझी. तीन झाले ना आता.
आता तीन झाले.
खाली बस. गणपती बाप्पा मोरया. आता गाईच गाडीच्या मी टेस्ट ड्राईव्ह घेतो.
नाही ते खालचं निघलंय ना त्यांना आलं नाही मी ते पण पिकअप
लिंबू वगैरे राहिले होते ते लावले आता. आता मोहित पलीकडे बसतो, मोहित गाडी चालवणार होता, बट मोहित म्हणला मी दमलोय आज, त्यामुळं नको म्हणलं.
झालाय तो तर सिल्वर आहे,
ठीक आहे म्हणलं, मी चालवतो ड्रायव्हर म्हणून.
ते आता मजूर म्हणजे नाही.
आता गाडी घेऊयात पुढं. सो हे गाडीतले जे वरचं छप्पर वगैरे, हे सीट्स कव्हर वगैरे आहेत, मी ते कस्टमाइज करून घेतलेले आहेत. पूर्ण red and black interior me select केलं होतं, तर ते तसं केलेलं आहे. मागच्या साईडला दाखवू, माग हे मागच्या साईडला बघू शकता पूर्ण रेड सीट्स आहेत सगळे, आणि वरचं छप्पर पण रेड केलेलं आहे. एकंदरीत असं सगळं आमरस्ट वगैरे नसतं थारला, ते ते पण टाकून घेतलेले आहेत मी. मागच्या साईडचे पण आमरस्ट टाकून घेतलेले आहेत सगळे नाही का. आणि पुढच्या साईडला अजून एक्सटर्नल काही मी अजून पुढच्या साईडला एक्सटर्नल ज्या गोष्टी असतात मॉडिफिकेशनच्या त्या नाही केलेल्या, कारण त्या थोडं बाहेरून करा म्हणजे ह्या सगळ्या वॉरंटीतल्या गोष्टी त्या शोरूममधून केलेल्या आहेत, बाकीच्या आता बाहेरून करणार. ते मॉडिफिकेशनचा ब्लॉग मी सेपरेट टाकतोच, don't worry. But त्यामध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल की गाडीमध्ये मी काय काय चेंज करणार, किती किती काय काय चेंज करणार आहे. आलो मी फायनली, तुमची किया घेऊन आलोय.
ब्लॉग नको घेत.
चला चल की आता.
इतका स्वतः उशीर करतो तेव्हा नाही दिसत तुला.
चल चल, पट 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 पट.
आणि आता लगी मम्मीला ते सांग.
हाय मम्मीला चल सांगतो, तुला आधी गाडी दाखवायची मला. चला केले तिकडून केले. अरे येतं गाडी तर बघ की आधी, तर किती किती म्हणजे तुझ्या एक्साइटमेंट नावाची गोष्टच नाहीये, गोष्टच नाही एक्साइटमेंट नावाची.
कसं आहे
थार
मग तुला आवडत होतं ना, तू म्हणली होती ना थार घ्यायची.
बैगन.
किया बुक केली ती, बट तू म्हणली थार आवडते म्हणून थार घेऊन आलोय आपण. कशी वाटते गाडी?
कधी चेंज केलं तू? आणि डाऊन पेमेंट वगैरे?
हे तुला न माहिती होता, परस्पर केलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. तुला वाटत होतं इतके दिवस कियाला सगळं चालू आहे सेल्टॉसला, बट असं काहीच नव्हतं. कियाची मी बुकिंग केली, ती तुला रिसिट पाठवली आणि ही गाडीला जाऊन मी सगळं डाऊन पेमेंट केलं होतं. कसं आहे?
भारी दिसते, खरंच भारी दिसते.
ऑफिसला घेऊन जाणार ना आता?
हो, शिकवणार आहे आता.
मम्मी कशी वाटते गाडी? दिसते का?
दिसते की छान वाटेल की.
हां खरं का?
खरं.
नक्की का? ऋतनीला तर माहितीच नव्हतं. कसा वाटला धप्पा?
खूप खूप छान होते, खूप छान. गाडी एकदम बाप दिसते.
मग रडायला लागलीस काय तू?
एका बस मी कशाला रडू?
हा का?
गाडी एकदम बाप दिसते आता.
हं.
वरची चावी आणतो.
कवर पण चालू राहतील. चाळीस चाळीस शॉट आहेत. आता पेढे देऊ आणि नंतर घरच्यांची रिॲक्शन घेऊ. गाडीची आत पण दाखवतो फिरव तुम्हाला. कसं वाटलं सांग.
एक तर उशीर झाला, किती अकरा वाजले संध्याकाळच्या.
मग काय होते त्याला?
हम्म, भूक लागली.
भूक लागून गेली.
मग आता जेवायला लागलीत ना.
हम्म.
कसं वाटतंय गाडी बघितली, कशी वाटली?
हा, चांगली वाटली.
हा आहे का बसण्यासारखं तुला?
हाय हाय.
आता मम्मी फुल रोबाबात हवा करणार आता. येऊ येऊ.
हा, मेन पप्पा.
बसताच येत नाही त्याच्यात.
हम्म. कशी वाटली योगिता गाडी?
छान.
नाही पुढे सांग.
छानच वाटलं तेवढ्या गाड्या घेतल्या.
एक्सपेक्ट एक्सपेक्टेशनपेक्षा वेगळी निघाली, काय वाटलं, कसं वाटलं?
हा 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 ते वाला सरप्रायझिंग होतं. मला वाटलं होतं की आहे, बट थार एक नंबर.
हम्म. हम्म. तुम्हाला कशी वाटली?
तीन गाड्यांतली कमी पडून गेली.
चांगले आहे एकदम.
अजून एवढंच होईल.
बाग झालं, बाग झालं, बाग झालं.
सगळ्यांना भूक लागली होती, अकरा वाजलेत.
हा.
हे जाऊ द्या, घरचे आपल्याला कमी बोलतात ब्लॉगमध्ये, त्यामुळे माझे ब्लॉग चालत नाहीत मला माहिती आहे. बट ठीक आहे, I will try सगळ्यांना मी बोलायला लावेल ब्लॉगमध्ये. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. गाडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग एंड करतो, त्यानंतर गाडीचे मॉडिफिकेशन्स वगैरे काय करणार आहे ते नंतर मी तुम्हाला दाखवतो. आणि ए तुला काय बोलायचं आहे?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Wow! Beautiful!